आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव निपाणी, केंद्र गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या नाटिकेचे नाव आम्ही सावित्रीचे लेकी, आम्ही सावित्रीचे लेकी, आम्ही सावित्रीचे लेकी. आता महाराष्ट्राच्या शैक्षणिक इतिहासातील अजून एक सुवर्ण पान, जिने कष्टाच्या खडूने स्त्रीच्या प्रार्थनावर शिक्षणाचं भविष्य लिहिलं, ती होती सावित्री अर्थात सावित्री ज्योतिबा फुले. सावित्रीबाईंचा शैक्षणिक प्रवास मांडायला येत आहे. गावकरी भूमिकेत विद्या उघडे, आराध्या शिंदे, आराध्या उघडे, श्रीराज खरात, अनुष वाघचौरे. मुलींच्या भूमिकेत प्राची वाघचौरे, स्वरा खतोडे, स्वरा आंबरे, स्वरा गोरडे. फरार मॅडम व सावित्रीबाई यांच्या भूमिकेत ग्रंथा तोरमल, ज्योतिबा यांच्या भूमिकेत अन्वी वाघचौरे. नमस्कार. शिकणे गरजेचे आहे, शिकणे गरजेचे आहे, शिकणे गरजेचे आहे. मिस्टर फुले, बोला मॅडम. मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because woman is educated, house is educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेर पडूच देत नाही. So bad, so bad, Mister Phule.
सावित्री, अगं सावित्री, बाहेर ये गं. काय वशाची? आजपासून मी तुला शिकवणार. वय. क क ख ख ग ग घ घ च च 1 1 2 2 3 3 4 4 5 5. बे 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 कबे बे कबे बे दुने चार बे दुने चार बे त्रिक सहा बे त्रिक सहा बे चौक आठ बे चौक आठ बे बे कबे बे कबे बे दुने चार बे दुने चार बे त्रिक सहा बे त्रिक सहा बे चौक आठ बे चौक आठ. बंद करा, बंद करा, मुलींची शाळा बंद करा, बंद करा, बंद करा, मुलींची शाळा बंद करा, बंद करा, बंद करा, मुलींची शाळा बंद करा. येते मी. तुम्ही हा कुठला प्रश्न आहे? तुम्ही निवडलेले मार्ग खडतर आहे, पावले पावले संकट आहे. आणि अशात या लोकांचं काय सांगता येत नाही. तेव्हा काळजी वाटते तुमची. मी समज करते, कारण काळजी करणारे हे साथ माझ्या मागं खंबीरपणे उभा आहे. हे ठाव आहे मला, तवा आशीर्वाद. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ आहे का अविद्याने केले, इतके अनर्थ आहे का अविद्याने केले. आता इथून पुढे असा अनर्थ होऊ नये म्हणून स्त्रियांना मला विद्यवान करायचं आहे आणि यासाठी माझं प्रेरणा तुम्ही आहात. थांबा, स्त्रियांना शिकवणारी अशाने धर्म पुढे कलियुगाची सुरुवात म्हणतात, तीही अशी. हे काय, स्त्री शिक्षणाची जगाला काही गरज नाही. तर काय महिला शिकल्या तर डोक्यावरती बसतील. अहो, घर कोण सांभाळणार? चूल आणि मूल सांभाळण्यासाठी जन्मच तिचा. शिकून काय जग जिंकायचे आहे की काय? स्त्रियांची कुवतच तेवढी. अहो, आल्या आल्या स्त्री शिक्षणाचा विडा उचलणाऱ्या खुद्द सावित्रीबाई आल्या. अहो थांबा, आम्हाला बोलायचं आहे तुमच्याशी. बोला. तुमच्या बायको आणि मुलीला डाग लागायचे का हळद? थांबा असं म्हटलं आम्ही. मुलींना शिकवून थांबवून समाजाला उलट्या प्रवाहात भोगण्यास थांबवा असं म्हणायचं आहे आम्हाला. नाही तर नाहीतर काय? मी कोणत्याही परिणामाला घाबरत नाही. काय करायचं ते करा, पण मी शिक्षण स्त्रियांपर्यंत पोहोचवणारच आता. स्त्रिया समाजात भटकरसारखी बाजूला राहणार नाही. मुख्य प्रवाहात घेऊन समाजाची दिशा ठरवल. स्त्री शिकल आणि प्रगती बी करल. आणि मी बी तुम्हाला स्पष्टच सांगते, ही मुलींची शाळा कधीच बंद होणार नाही. आता हिला धडा शिकवायलाच लागेल. काय बी झालं तरी मुलींची शाळा मी कधीच बंद होऊ देणार नाही. काय बी झालं तरी मुलींची शाळा मी कधीच बंद होऊ देणार नाही.
आपल्यामुळे बाईंना त्रास सहन करावा लागला. बाई जर आपल्यासाठी एवढं करत असतील तर आपली जबाबदारी अधिकच वाढते. चला चला, आपण आपली प्रार्थना म्हणूया आणि शिक्षणाचा वसा जिद्दीने पुढे नेऊया. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? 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 शाबास मुलींनो, तुम्ही खऱ्या अर्थाने सावित्रीच्या लेकी. तुमच्या रूपात भविष्यातील शिक्षित करणारी स्त्री दिसते. तेव्हा आता तुम्हाला शिक्षणाच्या ओढीतून इथं खेचून आणलंय. तेव्हा आता खूप शिका, लय मोठं व्हा. पण ही माणसं अशी का वागतात? आपल्याशी हे शेणा मातीचे गोळे कशासाठी? अगं, आपण या सेना मातीच्या गोळ्यांनी शिक्षणाचे भिंती लिंपू रक्कम करू. त्यांनी फेकलेल्या मातीच्या गोळ्यांतून ज्ञानाची मूर्ती घडवू, स्त्री शिक्षणाचा प्रसारही करू अन जगाला हेवा वाटेल अशी साक्षर स्त्रियांची फौज उभी करू. पण त्या चौकातल्या माणसाने तुम्ही शिकू नये, शाळा बंद करण्यात म्हणून तुमच्यावर दगड धोंडे मारले, याचा त्रास तुम्हाला सहन करावे लागलाच ना? अगं, शिक्षणाच्या प्रशस्त मार्गावरून चालत असताना असा किरकोळ ठेचा लागणारच. तवा मार्ग सोपा नसल बी, पण चांगल्या कामात सुरुवातीला अडथळे असतातच ग. आपलं तोरा टाकीचे घाव सोसल्याशिवाय कुठं देवाला तरी देव पण येतात का? मग आपली काय कर, तुमच्याकडे मी एकच गोष्ट मागन, ती द्याल का मला? हो. अगं, हो म्हणण्याचा कधी ऐकाल तरी माझं. आज मला शेण, माती, दगड, धोंडे सहन करावे लागले. कदाचित उद्या तुमच्या वरी शेण, माती, दगड, धोंडे पडतील. याचा त्रास तुम्हाला सहन करावा लागणारच ना. म्हणून सगळेजण मला वचन द्या की असे गरजून विद्यास जागी येऊन जाता परंपरेच्या बेड्या तोडूनही विद्यास साठी उठा. असे गरजून विद्यास जागी येऊन जाता परंपरेच्या बेड्या तोडूनही विद्यास साठी उठा. आमचा झेंडा असेल तिन्ही लोकी. आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी. आमचा झेंडा असेल तिन्ही लोकी, कारण आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी. चला. आता रडण्याचे दिवस गेले, आता फक्त लढण्याचे दिवस आले. आणि हीच आमच्यामधली खासियत आहे. तुझ्या अंगावरती फेकले गेलेले शेणगोळे आणि दगडांचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शिकू, स्वतंत्र होऊन विचार करू, अनिष्ट प्रथांना काढू. आम्ही भेदभाव मानणार नाही.
आम्ही कुणाचा द्वेष करणार नाही. आम्ही सर्वत्र शिक्षणाचे कवाडे खोलू. आम्ही लढू आमच्या हक्कासाठी. शेवटपर्यंत लढू आम्ही सावित्रीच्या लेकी. आता गप्प बसणार नाही आम्ही, कारण आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी. चालतो पुढे आम्ही, चालवू पुढे हा वारसा. आम्ही सावित्रीच्या लेकी नाही सरणार मागे. अखंड ठेवत ठेवू शिक्षणाचा वसा मागे. खरं तर सावित्रीबाईंचा वसा आम्ही उचललाय. हा असा आवाज आम्ही तिला देतोय, जिने निश्चित हवे एवढंच यश सांगणं, कारण आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी. आज दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू झाली. महिलांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी अपार कष्ट सोसले. सावित्रीबाईंच्या याच शैक्षणिक योगदानामुळेच आज एक भारतीय स्त्री सक्षम आणि खंबीर बनल्या आहेत. सावित्रीबाईंची याच कार्यास माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.